Good morning मंडळी, नऊ सकाळचे वाजले आठ आणि भाऊ आमचं चाललेलो आहात तरतरीत ब्रश वगैरे करतो सगळे. ब्रश केलं भाऊ?
हा, ब्रश केले मी सकाळी उठा सात वाजता.
ब्रश केला?
सकाळच्या वाढलेलं आहे आठ आणि आमच्या भाऊला झालेलं आहे.
जरा बरा वाटता.
Welcome to Gujarat.
Welcome किती आहे आता गुजराताक ना आम्ही.
गुजरातला गेलो, अहमदाबाद.
होय,
अहमदाबाद क्रॉस केलो. रात्री झोप लागली ना?
लागली, जशी लेट लागली. मी जॅकेट बिकेट घातलं होतो.
तुका मी ह्या घातलेले, टॉवेल घातलेले.
कुडकुडत घालू म्हणजे किती जोरात थंडीच लागली ना किती तरी.
तर घेऊया. पोरगी नाव असं.
मंडळी, तो सकाळी सकाळी एकदम जोराची भूक लागलेली आहे आणि आता आम्ही चकुली बाहेर काढलेली हो. सगळी पिशेतली चकुली जितकी होती तितकी सगळी बाहेर काढली आणि प्रत्येक जाऊन खाऊन चालू करता, कारण आमच्याकडे आणखी खाऊच्यासाठी कायच नाही होता.
भाऊला माहीतच नाही अरे.
तर चकुली तरी खाऊया.
माका तर माहित नाही का.
तर अशा प्रकारची आजची आमची सकाळ. आता थोड्या वेळानं बघूया काय आपणाक नाश्तो मिळता तो. शुभम काय आता ऑर्डर करीत ता. काय काय बोललं काय बोललं भाई? निक फिरायला जाताना काल काय घ्या पुरणपोळी घेऊन येलो, तर अं, पुरणपोळी एकदम जबरदस्त होते. पुरणपोळी कोणी केले?
सुर्वे काकू.
कोण?
सुर्वे, सुर्वे सावंतवाडीतले.
हो. ते कोण ते?
त्यांची खानावळ हा?
हा.
खानावळीत पण जाऊ शकतात, मस्त आहे.
चला तर मग हे सावंतवाडी तर तुमका जर असले पुरणपोळी असले तर तुम्ही घेऊ शकताय. जास्त काय बोलला तर नाही, कारण तुम्ही म्हणताल परत प्रमोशन करताय. बरोबर, गपचूप असा खावा या बायाच्या सारख्या. खतरनाक पुरणपोळी.
भावकाची भावकाची खूप इच्छा लोणच्या सोबतच खावचा आता काय ह्या म्हणता लोणच्यावर खावा भारी खावतो.
चायची गरज आहे खूपच आणि चायची आम्ही आतुरतेने वाट बघतो.
चायवाल्यामध्ये बसत असतं खरं जरा भाव खाऊन उठून हाडून.
तर बिचारा रातभर चालतो.
त्यावेळेला नंबर घेतला.
भाव चायवाले हाडता.
चांगले कोण लायले?
काय तुम्ही खाता.
आधी बघ बरे पुरण खाल्लं.
कमी घे, कमी घे. काय पिवता ना.
चाय बरी आहे ना? बरी आहे ना चाय?
आपण चाय बरी आहे, आपण ह्याच्यामुळे काय लागणार?
कडू कडू.
कमी आहे.
होय होय सागरे तुका होय
बरे त्या आम्ही दोघांमध्ये एक घेऊया.
घेतली
तुका प्रभात एक घेऊया. ती का त्यांच्याकडे कप नको, कप एकच कप हे करतो.
म्हणजे काच ना
रिकामी बिकामी काय नाही और एक घेतो.
रिकामी केलेले.
काय रे का कप दिवतो ना.
ते कम मोजतात.
आणि दुपारचे सव्वा अकरा वाजले आणि आम्ही आता परत एकदा नाश्ता केलो, कारण भूकच तशी लागलेली जोरदार. त्याच्यामुळे मी इडली सांबर, भाऊन इडली सांबर आणि त्याच्यानंतर आईस्क्रीम थोडे काय काय एवढे घातलेले मेदू वडे, पाणी. तुमका जर येऊचा असला ना तर राजकोटला Train थांबतात, त्यावेळी तुमका इसर इडली सांबर, त्याच्यानंतर मेदू वडे आणि भरपूर काय काय नाश्ता करूक गावतलो. आम्ही सकाळी आम्ही जर सकाळी जर नाश्ता केलो ना तो जरा लाईटली होतो, त्याच्यामुळे घराकडे कशी चपाती, भाजी भाजी भाकरी, अंडी, बटाटे असला काय काय खाऊची सवय होती, त्याच्यामुळे मला ती भूक लागलेली. मी आणलं इडली आणि घेतली, त्याच्यानंतर आईस्क्रीम घेतला, कोकोला घेतला, म्हणजे भरपूर काय काय घेतला. तर तुम्ही अशा प्रकारे इतक्या टायमाक नाश्ता करू शकता. आता बरोबर वाजलेले साडे अकरा, साडे अकरा वाजता बस आपल्या सॉरी Train सुटलेली आहे. आता पुढे बघूया कसा काय किती वेळात सगळा कव्हर होत आता, त्याप्रमाणे तुम्ही अंदाज लावू शकता येताना. हे ब्लॉग खास मेन म्हणजे आमच्यासाठी नसताना तो तुमच्यासाठीच आहे, म्हणजे तुमका जर कधीतरी येऊचा असला तर खूप बरा पडतला ह्यो ब्लॉग बघल्यामुळे. आणि कोणाक तरी तुमच्या पाहुणे बिवण्यांका येऊचा असला तरी त्यांका तुम्ही जवळ शेअर करू शकताय आणि तुम्ही एकदम असे आरामात येऊ शकताय, सगळी तयारी करू शकता. तुमका कपड्यांचा पण. त्याच्यानंतर आता बघा येताना मी चादर घेऊन नव्हते, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झालो माका खूप, म्हणजे मध्ये मध्यंतरी खूप थंडी लागली रात्री आणि मग टॉवेल घेऊन मी झोपलोय. तर तुमचा तसा होता नाही, म्हणून तुमका एक चादर कंपल्सरी द्या, प्रत्येकान चादर घेऊन येणं कंपल्सरी द्या, त्याशिवाय तुका त्याशिवाय तुमका झोप लागायची नाही.
एक पैसे काढले काय?
हे असेच मरत असते रे मंडळी, पण त्यांचं लक्ष द्यायचं ना आपण.
पैसे काढले
कपाळ घाते काना ए कानाचं घाते चाल अच्छा इथं बघा भैया मोबाईल बिबाईल घाते भैया फोन चालू चालू हा.
ए बघ.
या का?
दस का वीस, दस का वीस, बेल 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 बेल.
ए तुझी पाहुणे दिली. तर मंडळी मस्तपैकी आम्ही भेल केलेली असा आणि भेल करूच्यासाठी भरपूर आमका समस्या इले. मेन म्हणजे आमच्याकडे मिरची नाही होते, कोथिंबीर नाही होती, ती आम्ही भीक मागान हाडली आणि आज आम्ही ती भेल कंप्लीट केलेली आहे. पण हे आमका एका वेळी जर करूची होती पण चिरमुले जास्त असल्यामुळे आम्ही दोन टाइम करतो, कारण आमच्याकडे परत आमका भीक मागायची वेळ येतली, त्यामुळे आम्ही आता एका वेळी गेलेली आहे. आता आता दुसऱ्या टायमाक दुसरे चिरमुले फोडतलो. काय रे पोत आता
हे अकरा हाडा मरे प्लेट.
अजून इतके
असे काय करतात?
अजून इतके चिरमुले आणि इतके इतक्या फरसान रवलेला या काय उंच हा ओके. तर इतके ह्या रवलेला तर त्याच्यानंतर आपण
तरी आम्ही एक गरीब
अकरा अकरा कर.
सगळी गडबड चालू आहे कारण सगळ्यांका भेल वया
एक होय रे.
तरी एक आम्ही गरीब
मस्त पैकी भेल दिसाक तर भारी दिसता, फक्त अजून खाऊन बघू नाही कशी लागतली.
या प्रवास आहे घातलं घालून टमाटो घातलं वरते.
अरे इतकं घाल मरे, इतकं काय घाला मरे, घाल मरे पटापट.
वरते थांब मरे, असं काय करतो?
काय ते घेऊन
अंगाने पिवळं शाडू नव्हतं बाबा.
थंयसर एक गरीब फॅमिली आहे, त्यांका देऊन ये.
घेऊन येतात पटकन.
चांगलं पिवळं जेवण
नाही
बघितलं टकमक दिलं.
खावा खावा.
खाओ मजा करो.
काय हा? कसं प्लॅनिंग आपलं?
आज रात्री अ, द्वारकेक थांबतलो आम्ही. द्वारकेतून अ, रात्री Dwarka दर्शन घेऊन रात्री Dwarka स्टे करतलो. उद्या सकाळी नागेश्वर आणि रात्री सोमनाथ साठी Train.
ओके. आणि जेवणा बिवणाचा काय?
जेवणाचं hotel, only hotel.
Only hotel. खर्च करो खर्चा.
जिस शान से कमाया उसी शान से उड़ाया.
कभी भी नोट को रबर नहीं बांधा.
हमने कभी भी नोटों को रबड़ नहीं लगाया.
Welcome to Gujarat.
काय म्हणतो, पोचलो?
नमस्कार मंडळी, आता आम्ही द्वारकेला आलेलो आहोत. ह्याच्या पुढे बघूया आमचा प्रवास कसा होतोय तो.
बोल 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 बोल.
काय बोल, काय भेटतंय आम्हाला पुढे द्वारकाला जायला.
सुपारी टाकली वाटार. तर नमस्कार मंडळी, द्वारकेला आम्ही पोचलो सगळेजण आणि आता इसर उतारलो. आता ह्याच्यानंतर पुढचा काही आमका माहीत नाही, पण बघू आता कसं काय रुमा बिमाचा होता आणि कसे आम्ही पुढच्या मार्गाक लागतो. काय सूचना नाही, कारण कोणाका दिसायला काही इतके जास्त माहीत नाही. सगळं ऑनलाईन आपला ऑनलाईन चालला मोबाईलाच्या ह्याच्यावर.
चल हा
हयसर गुजरात असल्यामुळे कसा फुलच्या फुल गाडी होत,
मोदींच्या गाडी आहे.
फुल गाडी होत.
तुला तो बसतच घेऊन येईल का? काय म्हणतो?
काय प्रवासात काय मजा येईल का ना?
वा मस्त मजा. आज सगळे भुकेलेले आहेत, आज सगळे जेवण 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 करतोय नुसते.
एक एकत्र असताना आपण काय कंटाळा होतो का विषयच ना.
भुकेले भाई आज अशी कंटाळा. आपण एकत्र असताना काय कंटाळतो विषय नसतो कसं
पण माका अजून काय नाही, माका दोन नंबराक जाऊ नाही कसं अजून त्या
कसं काय, कारण ते पोळीने सगळं ओढून घेतलेला आज.
काय म्हणतो असं पण असता.
असा होऊ शकता, पुरणपोळी आणि खाल्लंय ना.
म्हणजे रिक्षा केली आम्ही. रिक्षामध्ये एवढे सगळेजण बसलो आणि त्यासाठी थोडे जण बसलेले आहेत. आणि आता आम्ही पोहोचलो खंयसर रे, खंय व्हरतलो आमकां Dwarka व्हरतलो.
Dwarka.
थंयसर आम्ही
मध्ये पोहोचलो आपण हॉटेलवर.
Dwarka धर्मशाळा.
धर्मशाळेत.
धर्मशाळेत नाही रे, पहिला बघतो मी.
तर म्हणजे हयसर आम्ही इल्लो रूम बघूच्या साठी. रूमाची किंमत सांगता चार हजार शंभर रुपये. दोन रूमांची किंमत. एक मोठं रूम ज्याच्यात पाच बेड आहेत आणि एक छोटं रूम. पण तो आपणाक परवडणार की नाही त्या, त्याच्यामुळे आपण हयसून दुसरीकडे जाऊया पुढल्या.
दुसऱ्या हॉटेलमध्ये बघूया मरे, चला.
काला
आपण आता बघली थंयच घेऊया काय रे.
थंयच जास्त हा, पण हयसर बघून येऊया एकदा. हयसर जर कमी असले ना रेट थंयसरच घेऊया.
आम्ही ऍडजस्ट करतो ना सांगला त्यांका जाल्यार आमका बेड दिल्यान का
माहिती हा
आता आम्ही एका घराकडे येलो, थंयसर बघूया.
पेड
हा
कोठा धाडल्या काय काही
बघ बघ जा.
हे काय रे
अरे एकाच्या दोन रे शाणा आहे, दोन रुमाचे चार.
सेम होता त्याच्यापेक्षा मोठा आले.
आठ जण झोपले याच्यात.
तीन चार पाच सहा जणांचा.
बरोबर. ए काय झालं विषय काय आलो?
तेवीस तेवीसशे दोन रूम पडले.
आणि बाजूच्या ह्याच्यात आणि बाजूक
होय रे होय रे. तुमका तुमका सांगते मंडळी, तर तुमका येवचा असत ना तर रिक्षा रिक्षावाल्यांका कुठेतरी देवाकडे सोडूक सांगा आणि तिथे तुम्ही स्वतः उतरा रूम वगैरे बघा.
चार हजार
रिक्षावाल्यांका जर घेऊन दिला आणि रूम शोधूक लायला आहे तर सगळा कमिशन ते आपला घेतले आणि तुमका महाग बसतले रूम.
आता ह्यो कितीक पडले दोन रूम तुमका?
आमका आता हे रूम दोन रूम तेवीसशे पडले. तो रिक्षावाला होता तेव्हा त्याचीच किंमत ते पस्तीसशे रुपये हांगा होते, म्हणजे तीन हजार पाचशे तडेतलो रूम.
तीन हजार पाचशे तडतले रूम दोन रूमाचे.
हा, ह्या रूमाचे पण असेच सांगले तीन हजार पाचशे.
हो.
ये देख ये देख विमल का रहा है क्या रे.
मावा का रे
तर मंडळी नो फायनली आम्ही सर येऊन रूम घेतलेलो आणि आता सगळ्यांनी आपल्या आपल्या बॅगे वगैरे ठेवलेले आणि त्या रूमात थोड्या लोकांनी थोड्या जणांनी बॅगे ठेवलेल्या आहेत, या रूमात थोड्या जणांनी बॅगे ठेवलेल्या आहेत. आणि आता साडेपाच वाजता मंदिर उघडताला तोपर्यंत आम्ही न्हावून वगैरे घेतो. पटापट नाव घ्यायचं, पटापट पटापट न्हावून घेतो आणि खूप स्पीडमध्ये आमका आंघोळ करूची लागतली, नाहीतर आमका देवदर्शन मिळत नाही.
लावून घेऊन जावा फटाफट. थंड पाणी लावा, गरम नाही.
तर मंडळी नो तयारी वगैरे मस्तपैकी सगळ्यांची झालेली या, फक्त काही जणच रवलेले आहेत तयार व्हायचे. तर आता मी दत्तूकडे येईल, दत्तूच्या रूमात, कारण माझ्याकडे पावडर नाही होत म्हणून. तर मंडळी नो तयारी वगैरे आमची सगळ्यांची झालेली आहे आणि बरोबर चार वाजता आम्ही रूमवरती पोचलो. तर तुमका सुद्धा तुम्ही सुद्धा ह्या मॅनेजमेंटने जर येत असाल द्वारकेक तर एवढो टाइम लागतलो. चार वाजले बरोबर, कारण मी आत्ताच एक व्हिडिओ काढलेले त्यावेळी तो चेक केले, बरोबर चार वाजलेले आहेत. आणि आता फक्त न्हाय वाईस न्हातात बितात माणसाचा जरा टाइम लागलो, कारण आम्ही अकरा जण हो, तुम्ही काही इतके जण नसतले, शक्यतो आठ नऊ आठ जण सात जण किंवा पाच सहा जण असतात, त्याच्यामुळे तुमचा लवकर होताला. आणि लवकरात लवकर आमका जावचा, कारण थंयसर जर लवकर जर आम्ही गेलो तर आमका फोटो वगैरे सुद्धा काढूक जरा बरं भेट बरे भेटले, कारण नंतर रात्रीचं जाऊन कांयच उपयोग नाही, कांयच दिसायचं ना आजूबाजूचा. म्हणजे साईन आपला लोकेशन राहिलेला मंदिराचा, त्या लोकेशनवरती आम्ही चालत चालत आता चाललो.
द्वारकेक आतमध्ये जाताना मोबाईल जरा आमचे काढून घेतले, काढून घेतले म्हणजे डिपॉझिट करूचे लागतात सगळ्यांका, परमिशन नाही आतमध्ये, त्या परमिशन नसल्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झालो.
परमिशन आहे आतमध्ये.
मोबाईल तुमका
मोबाईल जर आमका आतमध्ये नेऊन गावलो असतो तर ना एक नंबर व्हिडिओ जातली असती. आणि देऊळ पण इतक्या सुंदर आणि अप्रतिम होता ना,
इतक्या मस्त देऊळ होता रे, खूपच भारी होता.
खूप भारी, खूप भारी मंदिर.
आणि मेन म्हणजे आमका एक टायमिंग चांगलो काय त्या दिवशी त्या टायमाकच ना झेंडो लायलो,
झेंडो पण खाली कर काढताना वर काढताना पण आमका बघूक भेटलो.
जुनो झेंडो काढून थंयसर नवीन झेंडो लायलो, तो सुद्धा आमच्या टायमला. तो आम्ही आता Dwarka मंदिरमध्ये जाऊन श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही गोमती नदीकडे येलो. ही पूर्ण दिसता ती गोमती नदी तुमका एकदा सिनेमॅटिक मध्ये दाखवायचं आहे.
डायरेक्ट डायरेक्ट ए डायरेक्ट वा
काय घेतलं खाद्य? माशांका टाकू ह्या घेतले काय? हैसर काय मासे?
बघ बघ
थांब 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 एक मिनिट. हा टाक. अरे वा तर
हे बघ हे बघ
हो मरे मोठे
वाको मत इधर उधर, सीधा गाड़ी जाने का, डायरेक्ट खाना के पास.
मंडळीनं मोठं जोक झालेला. जेवच्यासाठी आम्ही सगळं हॉटेल शोधित शोधित एकदम एकदम पुढे जाऊन थांबलो, पण थंयसर जेवण होतं तर एकदम फालतू. शेवटी आमका थंयसर आम्ही पासष्ट रुपयाला जेवण बघलेलो मगाशी, थंयसर दिलो. समजला माणसानं कधी आपली लायकी विसरता न्हू.
आणि गुजरातात तुम्ही बघू शकता, गुजरातात रिक्षावाले दहा दहा जण सीट बसायचा जागा रे.
आणि आमचे ते हरामखोर मित्र त्यांका मांसाहार पुढे आम्ही सुद्धा नको, ह्या आज आमका कळला. हे आम्ही आता ह्या ब्लॉग मध्ये दाखवलेले मी समजला.
हा.
अरे त्या तिघांमध्ये मी नाही बाबा, त्या तिघांमध्ये मी नाही असं.
हा ये पण नॉनव्हेज ना
मी व्हेज व्हेज.
येताला आता लक्ष द्या. असो काय गावात खाऊया डाळ भात भाजी भाकरी. अरे सगळे
केसर तुझा आता खाऊया.
भुकेक सगळा बरा लागता.
बटाट्याची भाजी म्हणून लोणचा घेतले घेतल्या
लोणच्या वांगडाच जे मेले श्रीखंड हे बघून मंडळीनो आता आम्ही हैसर जेलो. अंदाज लाया बिल कितके झाला असताला, कितके जण आम्ही जेलो आता?
आठ आठ
आठ जण जेलो. अंदाज लाया कितके बिल झाला असताला? फक्त पाचशे ऐंशी रुपये बिल झालेला आणि त्या सुद्धा अनलिमिटेड जेवण. मी पाच चपाती, ह्यांच्याने सात सात चपात्या खाल्लेले होत, परत परत ग्रेव्ही खाल्ल्याने आणि फक्त बिल कितक्या झाला?
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी रुपये.
वडापान
आणि पाचशे ऐंशी सुद्धा ते वैली काढल्यात तरी चला, कारण आम्ही फक्त ते ह्या घेतले ना, किती एक्स्ट्रा झाले चिकन टाकाचे
श्रीखंड. लोणचा काय रे लोणचा वडापान वडापान लोणचा.
वडापाव ना थांब रे, फक्त भाताचे पैसे एक्स्ट्रा लागलेले आहेत, बाकी काही नाही. पाचशे ऐंशी आम्ही आठ जण जेलो. माका असा घेता माका वाटणार नाही अजून की आम्ही पाचशे पाचशे ऐंशी जेलो. जेवचा असला आता हैसर द्या श्री द्वारकेश भोजनालय. म्हणजे नो आजचा जो ब्लॉग आहे तो हैसरच संपता. आम्ही सगळेजण आता रूमवरती येलो. मेरान पाणी सुद्धा गरम केलं आहे आपल्या किदलेमध्ये आणि कॅटलमध्ये.
केटल केटल
रे या का गरम पाणी लागतं का तुका काय?
या होया. मग गरम पाणी.
तर उद्याचं प्लॅनिंग कसं काय म्हटलं त्यांच्यानी, तर उद्या सहा सकाळी सहा वाजता उठायचा आणि लगेच
बेट Dwarka.
कसं जाऊचा?
बेट Dwarka, बेट Dwarka पहिला.
बेट Dwarka. हां हां ओके. तर आजचा जो ब्लॉग आम्ही सर संपवतो. ब्लॉग जर तुमका आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा.
अरे बघा हे पैसे वाचायला ना किती वाचायला आम्ही सांगा का?
विचार विचार.
किती पैसे वाचायले आम्ही?
पाचशे पन्नास रुपये बिल झाला.
हिशोब घाल, हिशोब घाल.
तुम्ही किती केला दुले? बिल किती केला भाऊ? घ्या.
या तिघांनी सातशे रुपये केला.
किती?
तिघांनी सातशे रुपये.
काय खाल्ला रे?
काय कसलं मटन बिटन खाल्लेलं देवा.
मटन बरोबर काय खाल्ला सोबत काय?
काय पण माका समजणार ना, तुम्ही देवा गेलात का ह्या काय इल्यात?
आम्ही जेवू गेलो.
हे मध्ये
ते पण मधी.
हो जेव का दिल्यात, जेव का दिल्यात? नॉनव्हेज खाऊ का दिलेले आहे तुम्ही? समजला पापी रे.
या मेल्या तानिया मित्तल झालंय का?
कसं आहे मनी नाही भाव आणि देवा मला पाव.
ते गुफा. तर बाय बाय. यांच्या तोंडाला लागून उपयोग नाही. आपण निजी आता म्हणजे नो डायरेक्ट आपण दुसरं ब्लॉग करूया उद्या.
विषय काय झालेलो असा, हे सगळे व्हेज जेवलेले असत आणि ह्यांच्या मिठा.